संग्रहामधीलच एक कविता आहे जी अनेक काव्य संमेलनांमधून मी व्यक्त केलेली आहे. हल्ली आपण पाहतो पहा, माणुसकी संपत चाललेली आहे. म्हणजे एखाद्या माणसाला जिंकवण्यासाठी माणुसकीचा गळा दाबला जातोय किंवा माणुसकीला मारलं जात आहे. पण खरं तर माणुसकी कधीच मरू शकत नाही. तिला कितीही खोल गाडली तरी ती परत वर येत राहणार, आपलं अस्तित्व दाखवत राहणार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ती वरच येत राहणार. अर्थात काही कविता सामान्य माणसांना समजत नाहीत, पण माझ्या पुढे असा एक जाणकार शिक्षक वर्ग आहे जो भाषेशी खेळतो, जो शब्दांशी लगट करायला त्याला आवडतं, वाक्यांशी मैत्री करायला आवडतं, अलंकारिक शब्दांचा समूह करण्यात त्याला इंटरेस्ट आहे. आणि अशा लोकांसमोर कविता सादर करताना मला देखील छान वाटते आहे. कृपया करून आपण प्रत्येक शब्द, त्यातला भाव काळजीपूर्वक ऐकाल, त्यातला मथितार्थ समजून घ्याल अशी एक सुरुवातीलाच मी अपेक्षा व्यक्त करतो. कवितेचं नाव आहे अजिंक्य माणुसकी. दान देण्यासाठी वापरला जातोय लुटारूंचा खजिना आणि लबाडांच्या गळ्यात शोभून दिसतोय प्रामाणिकपणाचा दागिना. दान देण्यासाठी वापरला जातोय लुटारूंचा खजिना आणि लबाडांच्या गळ्यात शोभून दिसतोय प्रामाणिकपणाचा दागिना. पवित्र दानाच्या मागणीबरोबर बेईमानी माणसांचा मुखवटा उतरवला पाहिजे आणि यातून हरला जरी माणूस तरी माणुसकी मात्र जिंकली पाहिजे, माणुसकी मात्र जिंकली पाहिजे. स्वाभिमानाच्या बांधा बांधावर उगवतंय लबाडीचं रान आणि निष्ठेच्या पदरात पडतंय फितुरीचं दान. स्वाभिमानाच्या बांधा बांधावर उगवतंय लबाडीचं रान आणि निष्ठेच्या पदरात पडतंय फितुरीचं दान. स्वाभिमानी बाण्याच्या रक्षणाबरोबर फितुरांची फितुरी खोल खोल गाडली पाहिजे आणि यातून हरला जरी माणूस तरी माणुसकी मात्र जिंकली पाहिजे, माणुसकी मात्र जिंकली पाहिजे. गंधही उडून गेलाय फुला फुलांमधला आणि घाणीभोवतीच गोळा झाल्यात सर्व मधमाशा. गंधही उडून गेलाय फुला फुलांमधला आणि घाणीभोवतीच गोळ्या झाल्यात सर्व मधमाशा. सुगंधी उद्यानाच्या उभारणीबरोबर दुर्गंधी पसरवणारी समाजातील विषारी वेल आता छाटलीच पाहिजे आणि यातून हरला जरी माणूस तरी माणुसकी मात्र जिंकली पाहिजे. निर्मळपणाच वाहून गेलाय वाहणाऱ्या नदीतला आणि साठलेल्या डबक्यांमधून उभ्या राहिल्यात पाणपोया. निर्मळपणाच वाहून गेलाय वाहणाऱ्या नदीतला आणि साठलेल्या डबक्यांमधून उभ्या राहिल्यात पाणपोया. नदीतील पाण्याच्या स्वच्छतेबरोबर मनाच्या तळाशी साठलेला गाळ देखील आता उपसला पाहिजे आणि यातून हरला जरी माणूस तरी माणुसकी मात्र जिंकली पाहिजे. शेवटचं कडवं म्हणतो.
उन्हातान्हात घाम गाळणारा पुण्यात्मा उपाशी मरतोय शेतावरच्या बांधावर. उन्हातान्हात घाम गाळणारा पुण्यात्मा उपाशी मरतोय शेतावरच्या बांधावर आणि एसी मध्ये बसणारा मात्र हक्क सांगतोय टेबलाखालच्या लाचेवर. उन्हातान्हात घाम गाळणारा पुण्यात्मा उपाशी मरतोय शेतावरच्या बांधावर आणि एसी मध्ये बसणारा मात्र हक्क सांगतोय टेबलाखालच्या लाचेवर. पुण्यवंतांची पुण्याई टिकण्यासाठी, माझ्या शिक्षक बांधवांनो, पुण्यवंतांची पुण्याई टिकण्यासाठी पाप्यांच्या मुसक्या आता आवळल्याच पाहिजेत. आणि यातून हरला जरी माणूस तरी माणुसकी मात्र जिंकलीच पाहिजे, माणुसकी मात्र जिंकली पाहिजे. Thank you.